नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मुंबई इंडियन्सचा 11वा सामना आज होणार आहे. राजस्थान रॉयल्स विरुद्ध त्यांचा सामना होत आहे. हा सामना सवाई मान सिंग स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होणार आहे. सध्याचे पॉइंट्स टेबल पाहता मुंबई तिसऱ्या तर राजस्थान आठव्या क्रमांकावर आहे. आजपर्यंत या दोन संघात 30 सामने खेळले गेले असून 15 सामने मुंबई पलटणने तर 14 सामने राजस्थान रॉयल्सने जिंकले आहे. यासह एक सामना अनिर्णित राहिला होता. यांच्यात काटे की टक्कर पाहायला मिळते. हा सामना सूर्यकुमार यादव विरुद्ध वैभव सूर्यवंशी असा पाहायला मिळणार आहे. मुंबईच्या दमदार गोलंदाजी समोर वैभव कशी फटकेबाजी करेल ते पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. हा सामना जिंकून मुंबई प्लेऑफमध्ये आणखी एक मजबूत पाऊल टाकेल. मुंबईचे सध्या 12 गुण आहेत. दुसरीकडे राजस्थानचा संघ प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर पडला आहे. त्यांनी खेळलेल्या 10 सामन्यांपैकी केवळ 3च विजय मिळवले आहे. मित्रांनो, तुमच्या मते आजच्या सामन्यात कोणता संघ विजयी होईल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.